आज बनवूया, उद्या बनवूया. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात. आता मी ते बघा, त्या दिवशी जे कमळासन बनवलं होतं त्यामधल्या दोन पाकळ्या माझ्या शिल्लक राहिल्या होत्या आणि त्या पाकळ्या काय शिल्लक राहिल्यामुळे मी काय केलं, आता दोन होत्या तर दोन समई आसन बनवूया असा माझ्या डोक्यामध्ये विचार आला. म्हटलं ते उसवलं सुद्धा मी कडेनं बघू शकता इथे उसवलेलं आहे, त्या टिपा मारलेल्या, म्हणजे पाकळीचा जो आकार होता तो हे करून मी गोल असं आकार देऊन घेतलेला आहे हातानेच, असं काय माप नाही घेतलेलं, पण बरोबर समईच्या मापा म्हणजे समई आसन जे असतं त्या पद्धतीचंच मापाचं बनतं. आणि हा जो काय ब्लाऊज पीस माझ्याकडे उरला होता त्यामधल्या मी तीन तीन इंचाच्या अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्या मी एकमेकाला जोडणार आणि जोडून काय करेन, अशी फ्रील तयार करून घेणार, चुन्या सिंपल अशा टाकून बघा असं अशा टाकून घ्यायच्या आणि एका साईडला नुसतं दाबटीप देऊन घेणार अशी एवढीच. आणि काय करणार, हे सरळ घेणार, हे आहे ॲक्च्युली मेन कापड, हे मेन कापड सरळ घेणार, हे सर ही सरळ बाजू आहे, यावरती ती फ्रिल पहिला लावून घेणार आणि दाखवते मी तुम्हाला कसं करणार आहे ते. पहिल्यांदा फ्रिल बनवून घेते आणि मग दाखवते. फायनली अशा पद्धतीनं आपलं समई आसन सुद्धा गणपती बाप्पांच्या पूजेसाठी बनवून तयार झालेलं आहे. किती दिवस झालं चाललेलं होतं, आज बनवूया उद्या बनवूया. तुम्हाला माहिती आहे मी सारखं ऑफिससाठी जाते, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी बनवण्याचा प्रयत्न करत होते. तर अशा पद्धतीनं आपलं क्यूट असं छान सुंदर समई आसन देखील बनवून तयार झालेलं आहे. आणि ह्याचा व्हिडिओ मी अगोदर दाखवलेला आहे, सिम्पलच आहे. जसं आपण एकादशीच्या दिवशी मी बहुतेक टाकलेला आहे व्हिडिओ, कसं बनवायचं आहे हे, तीच पद्धत आहे, फक्त ह्याची फ्रिल त्याची छोटी होती आणि ह्याची फ्रिल मोठी आहे, इतकंच हे आहे. तर छान असं झालेलं आहे. बघा सर्वांचं एकसारखंच होतंय, जर आपण एकदम घ्यायला गेलो तर इतरांचं आणि आपलं एकसारखंच दिसतंय. त्याच्यापेक्षा आपण कसं आपल्याकडे जी कपडे उरलेली आहेत त्याच्यात असं सुंदर आपण बनवू शकतो आणि युनिक दिसतं, इतरांच्यापेक्षा वेगळं आपलं दिसतं, उठून दिसतं ते. त्यामुळं मी अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता हे बनवलं होतं त्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल, फक्त मला डेमो बघायचा होता ॲक्च्युली माझ्या चौरंगावर ते बसते का नाही, विदाऊट मेजरमेंटचा अंदाजेच मी बनवलं होतं. तर अगदी व्यवस्थित करेक्ट जसं हवं तसं त्यावरती ते बसलेलं आहे कमळ आसन. आणि खालची पट्टी तेवढी बनवायची राहिलेली आहे, जेणेकरून त्या पाकळ्या ज्या आहेत त्या वरती उचलतील यासाठी. एकदा म्हटलं फायनल लुक घालून बघूयाच. देवपूजा आता आज संकष्टीची मिस्टरांनी केलेली आहे, तेच नेहमी अभिषेक करून गणपतीचं पूजन करतात. आम्ही दोघे पण देवाला सुद्धा जाऊन आलो आमच्या गावातल्या गणपतीला. आणि हा आहे दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ लगेच चालू केलेला आहे. मुलांच्या डब्याला मी मेथीची भाजी बनवली आणि चपात्या देखील बनवल्या. आज फारच उशीर झाला, म्हणजे पंधरा मिनटं लेट झालं. सगळीच कामं एकदम भरभर करायला लागले, कारण अगोदरच मी भाजी निवडून ठेवली होती म्हणून मला काही इतका त्रास झाला नाही. पटकन मी भाजी फोडणी टाकली आणि चपात्यासुद्धा बनवून घेतल्या पटापट, त्यामुळे मला सोपं झालं. डबा बनवताना काही इतकीशी घाई गडबड नाही झाली. आणि त्यानंतर लगेचच मी नाश्त्यासाठी पोहे बनवणार होते. म्हटलं आता चहाची पिशवी रात्री तशीच ठेवली होती फ्रीजला, पहिल्यांदा गरम करूयात म्हटलं. आणि थोडंसं मी दूध चहासाठी काढलं आणि थोडं नंतर तापवून ठेवते म्हणून फ्रीजलाच लावून ठेवलं, कारण काल आम्ही गेलो होतो, कंपनीची मीटिंग होती. ॲक्च्युली कसं मी आत्तापर्यंत विमा सल्लागार म्हणून काम करत होते, आता पुढची संधी मला मिळाली म्हणजे डेव्हलपमेंट ऑफिसरची, म्हणजे मी हे करू शकते, एजंट नेमू शकते, अशा पद्धतीचं काम. तर छान अशी संधी आहे, त्या संधीचं सोनं मी करायला मी स्टार्ट करणार आहे. बघा पोहेसुद्धा बनवून झाले, नाश्ता चहा झाला आहे, डबे घेऊन मुले गेली. म्हटलं बाहेर आता जाऊन येऊयाच. तर बघा किती सुंदर अशी जास्वंदाची फुलं आज छान उमलली होती. आणि एक गुलाबाचं पिंक कलरचं फुल बघा किती सुंदर, एकच उमलले पण फार सुंदर दिसत होतं. आणि आपली नेहमीची गोकर्णाची फुले आणि सोनटक्क्याची तर इतकी फुले उमलली होती बघा किती सुंदर दिसत आहेत. पांढरा रंग बघून इतकं डोळ्याला शांत निवांत जो काय कलरचा गुणधर्म आहे तो जाणवत होता. आणि इकडे म्हटलं कमळ उमलले का बघूया, तर कमळ बुट्टीमध्ये छोटंच उमललं, मोठं काय उमललं नाही.
तर म्हटलं आता सगळीच फेरफटका मारला मी आणि वरती आली आपली पोर्चमध्ये. पोर्चमधून बघा किती सुंदर जास्वंदाचं डबल कलरचं फुल आहे ॲक्च्युली. हे हे कधी तरच उमलते, हे का नेहमी उमलत नाही, त्यामुळे छान दिसतं. कधी तर उमललं तर डोळ्याला एकदम छान वाटतं मला. आणि आजचा सकाळचा बाहेरचा व्ह्यू बघू शकता. आता ॲक्च्युली वाजलेले आहेत साडेआठ पावणे नऊ, नऊच्या दरम्यानची ही वेळ आहे. आणि माझा सगळा स्वयंपाक आणि नाश्तासुद्धा झालेला आहे. आता धुणं भांडी फरशी वगैरे आवरून घेईन. आता ही आहे दुपारी साडेतीनची वेळ. भरपूर मोठा पाऊस पडत आहे, धो धो धो. तर आजचा व्लॉग इथे सेंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.